गांजाच्या अवैध विक्रीला आळा घालण्याकरिता नागपूर पोलिसांचे ऑपरेशन थंडर वेगाने सुरू असून गणेशपेठ पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी दोन आरोपींना अटक करत तब्बल 17 किलो गांजा आणि अल्टो कारसह एकूण 5,37,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त रवींद्रकुमार सिंगल यांच्या संकल्पनेतील ऑपरेशन थंडर एकत्र येऊया नशामुक्त समाज घडवूया या मोहिमेअंतर्गत करण्यात आली आहे.
नागपूर शहरात सुरू असलेल्या ऑपरेशन थंडर मोहिमेअंतर्गत गणेशपेठ पोलिसांनी पुन्हा एकदा अंमली पदार्थ विक्रेत्यांवर कारवाई करण्यात आली आहे. 31 ऑक्टोबरच्या रात्री गणेशपेठ पोलिसांचे तपास पथक पेट्रोलिंग करीत असताना त्यांना खात्रीशीर माहिती मिळाली की रामझुला पुलाखाली एका पांढऱ्या रंगाच्या अल्टो कारमध्ये गांजा बाळगला जात आहे. त्यानुसार पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचासमक्ष कारची पाहणी केली. कारमध्ये एक महिला आणि एक पुरुष दिसून आले. तपासात त्यांची नावे नरसिंगराव शामराव देशमुख वयवर्ष 42 आणि किरण निलेश देशमुख वयवर्ष 34 अशी समोर आली आहेत. दोघेही मध्य प्रदेशातील बैतूल जिल्ह्यातील रहिवासी असल्याचे निष्पन्न झाले आहेत. कारची झडती घेतली असता 4 कापडी पिशव्यांमध्ये एकूण 17 किलो 33 ग्राम गांजा मिळालाय. आरोपींनी चौकशीत सांगितले की हा गांजा ते बैतूल येथील आकाश बजाज आणि अजय पवार या साथीदारांसह नागपूरमध्ये विक्रीसाठी आणले होते. या कार्यवाहीत पोलिसांनी 17 किलो गांजा, 5 मोबाईल आणि एक कार असा एकूण 5,37,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. आरोपींवर NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला असून 2 आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर फरार आरोपींचा शोध सुरू आहे. या कारवाईबद्दल पोलीस आयुक्त रवींद्रकुमार सिंगल यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की नशामुक्त नागपूर घडवण्यासाठी पोलिसांना सहकार्य करावे आणि अशा बेकायदेशीर व्यवहारांविरोधात माहिती द्यावी.
गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की काही इसम अल्टो कार आहे त्यांच्याकडे MP 48 CA 2179 2179 या कारमध्ये गांजा सदृश अंमली पदार्थ विक्रीकरिता नागपुरात आणणार आहे आणि ते रामझुला इथे ब्रिज खाली येणार आहे अशी आम्हाला खात्रीशीर माहिती मिळाली. अशा माहितीवरून NDPS कायद्याअंतर्गत ज्या तरतुदी आहे त्या तरतुदीचं पालन करून आम्ही तिथे रामझुल्याजवळ चांदशावली दर्गाजवळ सापळा रचून थांबलेलो होतो. तिथे नमूद क्रमांकाची कार आल्यानंतर आम्ही ती कार थांबवली आणि त्यांच्याकडे चौकशी केली. कारमध्ये आकाश बजाज, नरसिंगराव शामराव देशमुख वय 42 वर्षे, राहणार विनोबानगर, बैतूल, तालुका जिल्हा बैतूल, राहणार मध्य प्रदेश आणि किरण निलेश देशमुख वय 34 वर्षे, राहणार LCH 385 Ambedkar Nagar, Gayatri मंदिर जवळ, पाताखेडा, बैतूल, तालुका जिल्हा बैतूल, मध्य प्रदेश. एक महिला आणि एक पुरुष असे दोन व्यक्ती त्यामध्ये बसून दिसल्या. <clears throat> आम्ही ती कार थांबवून त्याच्या कारची झडती घेतली दोन पंचासमक्ष आणि NDPS कायद्याच्या सगळ्या तरतुदीचं पालन करून आम्ही त्यांची झडती घेतली. त्यांना विचारपूस केली असता त्यांनी सदर कारमध्ये गांजा आणल्याचं कबूल केलं. घटनास्थळावरच आम्ही त्याचा पंचनामा करून गांजाची मोजदाद केली असता 17 किलो 33 ग्राम गांजा आम्हाला मिळून आलेला आहे.
सविस्तर पंचनामा करून आम्ही सदर आरोपीला अटक करून आज रोजी न्यायालयामध्ये हजर केलेला आहे आणि आरोपीचा 3 तारखेपर्यंत PCR मिळालेला आहे. म्हणजे न्यायालयाने आरोपीला 3 तारखेपर्यंत PCR दिलेला आहे. आता तो गांजा नेमका कोणासाठी आणला होता, कुठून आणला होता, इथे कोणाला विकणार होते, याच्यामध्ये अजून किती आरोपी आहेत, तसं यातील आरोपितांनी जे अटक आरोपी आहेत त्यांनी अजून 2 आरोपींची नावं सांगितलेली आहे आम्हाला. आकाश बजाज राहणार विनोबानगर बैतूल आणि अजय पवार राहणार विनोबानगर बैतूल असे 2 आरोपी यामध्ये अजून फरार आहेत. कदाचित ते आसपासच्या परिसरात असतील, पोलिसांनी तात्काळ अटक केली किंवा पकडलं त्याच्यामुळे ते पळून गेले असतील, त्यामुळे ते आम्हाला सापडले नाही. पण आम्ही लवकरच त्यांना अटक करू आणि सदर आरोपी विरुद्ध प्रभावी कारवाई सुद्धा करू.